MIHAN Multi Modal International Cargo Hub and Airport, Nagpur. अगदी सोप्या शब्दात सांगायचे झाले तर विमान निर्मिती, नागरी उड्डाण, हवाई मालवाहतूक यावर आधारित उद्योग तसेच I T व अन्य सेवा क्षेत्रांवर आधारित उद्योगांचे हब. दोन हजार दोनमध्ये तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने नागपुरात मिहान येणार, विदर्भाचे भाग्य उजळणार, विदर्भातील तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार अशा घोषणांनी पार राळ उडवून दिली. दोन हजार दोन ते दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्रात चार मुख्यमंत्री होऊन गेले, तरीही प्रत्येक निवडणुकीत नागपुरात मिहान आणू ही घोषणा फक्त गाजर ठरली. मिहान हे आघाडी सरकारने आपल्याला दाखवलेले एक गाजर होते, हे लक्षात आलेल्या जनतेनेही आशा सोडून दिली होती. मग एंट्री झाली ती देवेंद्र फडणवीसांची. devendra fadnavis यांनी दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच मिहान प्रकल्पासाठी आवश्यक हालचाली सुरू केल्या. कसलाही गाजावाजा न करता devendra fadnavis यांनी अवघ्या चार वर्षाच्या काळात मिहानसाठी आवश्यक असलेले सर्व इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केले. आज मिहानमध्ये विविध कंपन्यांनी आपले उद्योग उभे केले आहेत. अनेक I T कंपन्याही मिहानमध्ये आपली कार्यालये थाटत आहेत. devendra fadnavis यांनी काही दिवसापूर्वीच इंदामर Airbus helicopter M R O या खाजगी विमान व हेलिकॉप्टर सेवा कंपनीचे उद्घाटन केले. इन्फोसिस या नामांकित I T कंपनीचा शुभारंभही devendra fadnavis यांच्याच हस्ते नुकताच झाला. ज्या मिहानबद्दल विदर्भातील जनतेने सर्व आशा सोडल्या होत्या, तोच मिहान आज विदर्भातील तरुणांच्या रोजगाराचे प्रमुख केंद्र आहे. हे शक्य झाले फक्त विदर्भाचे सुपुत्र devendra fadnavis यांच्या प्रबळ राजकीय इच्छाशक्तीमुळे. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांची हुजरेगिरी करून मंत्रिपदे, शिक्षण संस्था पदरात पाडून घेण्याचाच उद्योग आजवर विदर्भातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला. devendra fadnavis यांच्या दबंग नेतृत्वामुळेच आज महाराष्ट्राची विकास गंगा मुंबई, पुणे, नाशिक पुरती मर्यादित न राहता मराठवाडा, विदर्भ अशी सर्वत्र दुथडी भरून वाहते आहे.